पारू पुढील प्रोमोमध्ये पारूचं ब्रँड अँबॅसेडर जाणार यामुळे प्रीतम चांगलाच भडकतो, पण त्याला विरोध करते ती प्रिया. खरं तर प्रियाला पारूची काळजी असते की जलसी हे काही कळत नसतं, पण ती अनुष्काची साथ मात्र पुरेपूर देत असते. त्यामुळे प्रीतम आणि तिच्यात चांगलंच भांडण सुरू होतं. पण पारू मोठ्याने ओरडते, बास, माझ्यासाठी तुम्ही दोघं नका भांडू. दिव्याई, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मला मान्य असेल. आईला म्हणते आपल्या कंपनीची नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून अनुष्का काम बघेल. दामिनी म्हणते काय? आता अनुष्का आदित्यला चिडवण्यासाठी मुद्दाम फोन करते आणि सांगते आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर मॅमने मला केलं आहे. आदित्य म्हणतो आई असं कसं करू शकते? ती म्हणते अरे आदित्य, पारू हट्टालाच पेटली होती, मला ब्रँड अँबॅसेडर पद नको आहे नको आहे म्हणून. आदित्य शॉकून म्हणतो काय? पण असं कसं होऊ शकतं? पारू का नकार देईल? अनुष्का म्हणते आदित्य तुला काय म्हणायचं आहे? आदित्य म्हणतो नाही नाही, ह्यामध्ये नक्कीच काहीतरी गोम आहे. सावित्री पारू किचनमध्ये जातात, पारू काम करायला लागते. सावित्री म्हणते पारू अगं काय करतेस? पारू म्हणते सावित्री आत्या लय उशीर झाला, कामाला लागायला पाहिजे. सावित्री म्हणते पारू तुला कळतंय का, तुला ब्रँड अँबॅसेडर पदावरून काढून टाकलंय. मला सांग ह्यामध्ये नक्की काहीतरी गफलत आहे ना? पारू म्हणते सावित्री आत्या हे काय चाललं ना तेच मला कळत नाही. अहो मी असं काय बी बोलले नाही, मला ब्रँड अँबॅसेडर पद नको आहे. सावित्री म्हणते ते अनुष्का मॅडम. पारू म्हणते त्या खोटं बोलत्यात. सावित्री म्हणते पारू काहीतरी गडबड आहे. पारू म्हणते मला तर ह्या अनुष्का मॅडमच गडबड वाटतात आणि आपण शोधून काढायला पाहिजे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.